स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने तसेच परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या आशीर्वादानं आणि प्रभाग क्रमांक सव्वीसच्या माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर यांच्या संकल्पनेतून संपूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदाच नवीन नाशिक सिडको येथील मोगल नगर परिसरातील श्री स्वामी समर्थ केंद्रात काल सायंकाळी अक्षय तृतीया शुभमुहूर्तावर सोलर पॅनल प्रकल्पाच्या शुभारंभ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं फटाक्यांच्या आतिशबाजीत आणि ढोलताशांच्या ताशांच्या गजरात परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांचे स्वागत करण्यात आले या प्रसंगी उपस्थित सेवेकरी भाविक भक्तांच्या तसेच प्रभाग क्रमांक सव्वीसच्या सर्व नगरसेवकांच्या वतीनं अण्णासाहेब मोरे यांचा विधिवत सत्कार करण्यात आला शिवसेनेचे पदाधिकारी तथा प्रभा क्रमांक चौदीच्या माजी नगरसेविका हर्षदत्ताई कायकर यांच्या मार्गदर्शनात आयोजित या महाराष्ट्रातील पहिल्या श्री स्वामी समर्थ केंद्रातील सोलर पॅनल ऊर्जा प्रकल्पाचा शुभारंभ परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या शुभ हस्ते या सोहळ्या प्रसंगी नाशिक पश्चिम विधानसभेचे आमदार सीमाताई हिरे प्रभाग क्रमांक सव्वीस चे ज्येष्ठ नगरसेवक मधुकर शेठ जाधव नगरसेवक भागवत आरोटे नगरसेविका अलकाताई अहिरे यांच्यासह मोगल नगर परिसरातील श्री स्वामी समर्थ सेवेकरी भाविक भक्तांसह परिवारातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या आपल्या नगरसेविका हर्षदाताई गायकर यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या महाराष्ट्रातील पहिल्या या सोलर पॅनल ऊर्जा प्रकल्पाचा सर्व केंद्रांना मोठा फायदा होणार आहे सेवेकरी भाविक भक्तांची मोठी आर्थिक बचत होणार असल्याचं सांगत नगरसेविका हर्षदाताई गायकर यांच्या सेवा कार्याचं परमपूज्य माऊली अण्णासाहेब मोरे यांनी कौतुक व्यक्त केलं आज आपण हा एक सोहळा छोटेखाणी या ठिकाणी करत आहोत तसंच उद्याला नाशिक जिल्हा रा आणि महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आणि नाशिक शहर विभागाच्या वतीनं मातृ पितृ आणि भव या सोहळ्याला सर्वजण तयारी करत आहेत हा एक वेगळी संकल्पना देवांच्या पादुकांची पूजा कोणी करेल परंतु जिवंत जे देव चालते बोलते आहे त्यांचं नाव आई वडील आहे आणि या आईवडिलांची सेवा प्रभू रामचंद्रांच्या पुण्यनगरीपासून सुरुवात व्हावी रामायणकारांनी प्रभू रामचंद्रांना या सौर पॅनल ऊर्जा प्रकल्पाविषयी अधिक माहिती देत सर्व उपस्थित मान्यवरांचे से, सेवेकरी भाविक भक्तांचे से आभार माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर यांनी व्यक्त केले तर नगरसेवक भागवत आरोटे आणि नगरसेवक मधुकर शेडी जाधव यांनी हर्षदाताई गायकर यांच्या सेवा कार्याचं कौतुक व्यक्त केलं श्री स्वामी समर्थ आज स्वामी समर्थक केंद्र मुघल नगर येथे सौर ऊर्जाचे उद्घाटन माननीय परमपूज्य सद्गुरु माऊली गुरु माऊली यांच्या हस्ते आज या सौर ऊर्जा पॅनलचं उद्घाटन झालेलं आहे माननीय उपमुख्यमंत्री आमच्या पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी दिलेल्या निधीतून माननीय हर्षदाताई गायकर यांच्या पाठपुराव्याने आज इथे सौर पॅनल या केंद्राला मिळालं आहे आणि इथून पुढे इथे वीज बिल भरण्याची जरूरत पडणार नाही आणि ताईंच्या माध्यमातून ताईंनी केलेला संकल्प आहे की पण प्रत्येक केंद्राला असाच सौर पॅनलनी देऊन हे वीजमुक्त केंद्र प्रत्येक करून श्री स्वामी समर्थ मला सांगताना आनंद होतोय की आज श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने परमपूज्य मौर्यमौली यांच्या आशीर्वादाने आणि या सगळ्या मोगलनगरच्या सेवा केंद्राच्या सगळ्या सेवेकरांच्या पाठबळामुळे आज मला इथे खऱ्या अर्थाने सौर पॅनलचं उद्घाटन करायला यश मिळालंय असं म्हणायला हरकत नाही आज अक्षय तृतीयाच्या निमित्ताने गुरुमाऊलींच्या हस्ते या सौर पॅनलचं उद्घाटन झालंय पाच केव्हीचं जो प्लॅनिंग आहे हा सौर पॅनलचा पाच केव्हीचा आपला पॅनल असणार आहे म्हणजे तुम्ही बघा की आ, मोगल नगरच्या केंद्रामध्ये यापुढे एकही एक रुपया लाईट बिल येणार नाही असा आमचा संकल्प होता आणि त्या अनुषंगाने तो आज इथे यशस्वी झालेला आहे आणि जो पाच किवी हा एक मोठा पॅनल आहे जेणेकरून पावसाळ्यामध्ये ते युनिट आपण साठवून ते पुढे भविष्यात वापरू शकतो ह्या हिशोबाने आपण ह्या मोठ्या पॅनलचं उद्घाटन या, या ठिकाणी पार पडणं मला बघा तुम्ही सगळे सेवेकरी ईश्वर सेवा आणि समाजसेवा करत असताना त्यांनी एक मागणी केली ता की ताई पर्यावरण सुरक्षित ठेवणं हे देखील आपलं एक नागरिक म्हणून जबाबदारी आहे तर त्या अनुषंगाने आपण प्रयत्न केला पाहिजे आणि या सेवेकऱ्यांच्या मागणीला आज मला खरा अर्थ नाही म्हणजे त्याला मागणीला यश द्यायला मला आज यश मिळालं असं म्हणायला हरकत नाही मला सगळ्या नगरसेवकांच्या वतीने मी आज एक शब्द इथे देते की प्रभाग मध्ये जी काही केंद्र आहेत ती सगळी केंद्र आज आम्ही लाईट बिल मुक्त करण्याचा प्रयत्न नक्कीच या अक्षतृतीच्या निमित्ताने आम्ही प्रण करतो की आपण सगळेच जण मिळून भाऊ ह्या सगळे सेवेकरी वर्ग आहे बघताय तुम्ही प्रभाग सव्वीस हा सेवेकरी वर्ग असल्यामुळे सगळा कामगार वर्ग आहे आणि काही काय प्रभागामध्ये काही काही जी केंद्र आहेत ती सगळी कॉन्ट्री काढून लाईट बिल भरतायत त्यामुळे ह्या सेविकऱ्यांची सेवा म्हणजे ईश्वर सेवा असं मला हरकत नाही कारण स्वामीच्या दरबारात येऊन ती सेवा करतायत ईश्वर सेवा करतायत आणि त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला या नगरसेवकच्या माध्यमातून मिळाली आहे त्यामुळे निश्चितपणानं या सगळ्याचं सेवा मी तुम्हाला आम्हा सर्वांचे आपल्या मनातले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना देईल कारण त्यांनी देऊ केलेल्या निधीतूनच ही सगळी कामं आज यशस्वीरित्या पार पडतायत त्यामुळे सगळ्यांच्या वतीने मी साहेबांचे देखील इथे आभार मानते धन्यवाद जैन जय महाराष्ट्र श्री स्वामी या सोळा प्रसंगी प्रभाग क्रमांक सव्वीस मधील मोबलन श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास आणि बाल सुसंस्कार केंद्र क्रमांक प्रमोद तुषार नंदन पंकज भांबेरे प्रवीण इंगळे राकेश बोडके किरण गायकवाड प्रवीण काकडे प्रशांत वाळूंज सोमनाथ उगलमुगले श्याम बोराडे प्रशांत वर्पे राहुल पाटील पंकज वाक आकाश काकड सणी ओंकार झांबरे किशोर पाटील कृष्णा तोडके ऋषिकेश सोनवणे रुपेश सोनवणे विशाल सोनवणे शनी थेटे विकी सावकार अमोल वर्पे सचिन बोरसे वसंत गायकवाड राहुल पाटील सुनील बाजड चेतन पाटील निलेश माळी कुणाल मोहाडकर चंद्रकांत वाघ गणेश चपोर भैया क्षीरसागर विठ्ठल सांगळे रवी शरेकर मनोज हिरे धनंजय मोरे सागर बोरसे किशोर शिणगर आदी सेवेकरी भाविकांनी या सोहळ्यासाठी परिश्रम घेतले कुटवडनगर मुगलनगर परिसरातील असंख्य सेवेकरी महिला भाविक भक्त परिवारासह मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या